नमस्कार मंडळी, आज आमच्या घरी पित्र आहे, तयारी चालू आहे पुरणपोळी पाहू शकता. हे आमचं छोटंसं दुकान आहे, आनंदी सुपर मार्केट. आज दुकानामध्ये माल कमी असल्या कारणाने मी आज मार्केटला जाऊन थोडा माल भरणार आहे दुकानामध्ये. तुम्ही पुढे पाहू शकता. मी आता साने चौकात आलेलो आहे. एक पाहुणा येणार आहे म्हणून त्याला घ्यायला आलो होतो, त्याची वाट पाहतोय साने चौकामध्ये. आता मी चाललो आहे माल भरायला. मार्केटला आलेलो आहे. आशापुरा ट्रेडर्स म्हणून आहे, तिथं पोचलो मी. पाहू शकता तुम्ही. मी यादी दिलेली आहे त्यांना सगळी, त्यांनी पूर्ण यादी काढली आता माझी. तंबाखू काढली, परत अजून मिसरी काढलेली आहे, बघा तुम्ही पाहू शकता. हे पूर्ण टोटल माल सगळा तीन हजाराचा आलेला आहे. परत नंतर मी घरी जाताना पेट्रोल पंपावर गेलो. पेट्रोल पंपावर पेट्रोल भरून जावं म्हणलं तर खूप गर्दी होती, तर मी लगेच रस्ता चेंज करून दुसरीकडे आलो आणि पेट्रोल भरलं. तिथं कुणीच नव्हतं त्या लाईनला. पेट्रोल भरून सरळ घरी गेलो. घरी म्हणजे दुकानात गेलो. दुकानापर्यंत आलो, पोहोचलो दुकानामध्ये मी आणि दुकानात येऊन पिशवी बाहेर काढून माल लावण्यात लावायला लागलो. माल लावत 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 गाणंही म्हणत होतो मी एक. आणि नंतर परत सगळा पूर्ण माल लावला, सगळा व्यवस्थित सगळं सेटअप करून घेतलं मी. आणि आज पित्र होतं आमच्या घरी, त्यामुळं आज आम्हाला बारा वाजता जेवायचं होतं. पोळ्या केल्या होत्या. हे आमचे आजोबा आहेत, आता ह्यांना वारून एक दहा वर्ष झाले. मग.